मुलींच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी Maharashtra सरकार विविध पातळ्यांवर काम करत आहे. गेल्या काही दशकांमध्ये मुलींच्या शिक्षणाची स्थिती सुधारली असली तरी अनेक ठिकाणी मुली उच्च शिक्षण, व्यावसायिक शिक्षणाच्या संधीला मुकताना दिसतायत, मुख्यतः आर्थिक अडचणींमुळे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांमध्ये प्राथमिक शिक्षणानंतर मुलींच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केले जाते. मुलींना शिकवणे म्हणजे फक्त एक कुटुंब नव्हे, तर संपूर्ण समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. शिक्षणामुळे मुली स्वावलंबी होतात, निर्णय घेण्याची क्षमता प्राप्त करतात, समाजाच्या प्रगतीला चालना देण्यासाठी मोठा वाटा उचलतात. मुलींच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी सरकार विविध पातळ्यांवर काम करत आहे. याच सामाजिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमीवर Maharashtra शासनाने मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना सुरू केली आहे. सावित्रीच्या लेकींना शिकून सवरून स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी Maharashtra शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. मुलींना आता व्यावसायिक शिक्षणासाठी 100% शिष्यवृत्ती मिळणार आहे. या शिष्यवृत्तीमुळे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% सवलत मिळणार आहे. ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक आर्थिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा कमी आहे, त्या मुलींना Maharashtra शासनातर्फे मोफत व्यावसायिक शिक्षण देण्यात येणार आहे. कॅप प्रक्रियेद्वारे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या मुलींना या योजनेचा फायदा होणार आहे. या योजनेमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग म्हणजेच SEBC आणि इतर मागास वर्ग म्हणजेच OBC प्रवर्गातील मुलींना परीक्षा व शिक्षण शुल्कात 100% सवलत देण्यात आली आहे. संस्थात्मक आणि संस्थाबाह्य अनाथ मुलांना देखील आता स्वतःच्या पायावर उभं राहण्याची अडचण येणार नाही. शैक्षणिक वर्ष 2024-2025 पासून ही योजना Maharashtra भर लागू करण्यात येणार आहे. या योजनेमुळे विशेषतः ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांतील मुलींना शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या आयुष्यातील अडचणींवर मात करण्याचा एक मार्ग उपलब्ध झाला आहे. शिक्षणाचं वचन, समृद्ध भविष्याची हमी. सावित्रीची लेक शिकेल तर Maharashtra पुढे जाईल.